बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सटाण्यामधून पाहत आहोत. सटाणा तालुक्यातील अंबासनच्या मोराणे सांडस शिवारात एका कांदा चाळीमध्ये बिबट्याचे बछडे आढळून आले असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. हे बछडे मादीपासून चुकल्याचा अंदाज स्थानिकांनी वर्तवला आहे. वन विभागाला या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर वन विभागाने ते बछडे ताब्यात घेऊन त्यावर प्राथमिक उपचार सुरू केले आहे. यानंतर हे बछडे पुन्हा मादीकडे सोडून देण्याची प्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुरेश बच्छाव, सटाणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.